देशातील एक नंबरची पक्ष संघटना म्हणून भारतीय जनता पक्षाची ओळख आहे आणि त्यामुळे ही संघटना अधिकाधिक वाढवण्यासाठी, बळकट करण्यासाठी संघटन पर्व भाजपा सदस्यता अभियान देशासह राज्यात राबविण्यात येत असून सुधागड पाली शहरात देखील खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली व भाजपा जिल्हा सरचिटणीस गीता पालरेचा, भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य राजेश मपारा, भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष अलाप मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सुधागड तालुक्यातील भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने राबविण्यात आला. यावेळी पाली शहरासह सुधागड तालुक्यातील नागरिकांनी सदस्य नोंदणीसाठी मोठ्या संख्येने गर्दी करून संघटन पर्व भाजपा सदस्यता अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
भारतीय जनता पार्टी नोंदणी सदस्य अभियान अंतर्गत आज या ठिकाणी आपण सर्वांच्या सिंकरांना असतील, आलाबाई मेहता असतील, सगळेजण म्हणजे प्रकाशभाई असतील, केतन केतनभाई असतील, गांधीजी असतील, तर आपण ह्या सर्वांच्या प्रयत्नाने आज आपण इथे सदस्य नोंदणी अभियान कॅम्प लावलेला आहे. दादांच्याही म्हणजे आपले जिल्हाध्यक्ष आणि नवीन राज्यसभेचे खासदार आणि धारप साहेब आणि रविशेठ पाटील यांच्या आशीर्वादातून आपण आज कॅम्प करतोय. या कॅम्पला खरोखर सकाळपासून दहा वाजल्यापासून अतिशय चांगली उपस्थिती आहे, म्हणजे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पण आहे. तुम्हाला सांगायला मला बरं वाटेल की गेल्या खासदारकीची निवडणूक असेल किंवा आमदारकीची निवडणूक असेल आणि येणाऱ्या सर्वच निवडणुका या भारत ह्या निवडणुकीमध्ये महायुती जरी असली तरी भारतीय जनता पार्टी हा एक नंबरला राहील. आणि खरंच पेण सुधागड मतदारसंघामध्ये दादांच्या आशीर्वादाने म्हणजे धैर्यशील दादांच्या आशीर्वादाने, रविशेठच्या आशीर्वादाने, मग राजेशभाई असतील, इथले सगळे प्रमुख मंडळी असतील, जुनी जी काही मंडळी असतील, त्यांनी खूप कमी सदस्यामध्ये हा पक्ष चालवलाय. आज खूप अतिशय चांगले दिवस पक्षाला आलेले आहे, पण त्यांचाही मला आज मुद्दाम अभिमान म्हणजे मला वाटतो की त्यांनी त्याही वेळेला तो पक्ष चालू ठेवला आणि न डगमगता खरंच खूप चांगल्या पद्धतीत त्यांनी तो पक्ष चालवला, म्हणून आज हे दिवस चांगले पक्षाला बघायला मिळाले. मी बल्लाळेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करते की भारतीय जनता पार्टी ही एक नंबरला आहे, राहील आणि उद्याही राहणार आहे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
आज पाली येथे गीताताई पालरेचा आणि आलाबाई मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या सदस्यता अभियानाला आज आम्ही उत्स्फूर्तपणे सुरुवात केली. लोकांचा सुद्धा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज जनता पक्ष जगातील एक नंबरचा पक्ष जो आहे तो याही पुढे राहील हे आणि भारताची सर्वत्र चांगली प्रगती होईल हे याकरता आम्ही सर्व सदस्यांचे पण मनापासून धन्यवाद देतो.
सध्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण भारतामध्ये संघटन पर्वाच्या माध्यमातून भाजपा सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. भारतीय जनता पार्टी सभासदाच्या दृष्टीने बघितल्यास जगामधली एक नंबरची पार्टी आहे.
तीच आता ह्या वेळेला आपण ताईंनी सांगितलं, माननीय अण्णांनी सांगितलं की धैर्यशील दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही रायगड जिल्ह्यात वेगवेगळे उपक्रम सभासद नोंदणीसाठी करत आहोत. त्यातील एक एक भाग म्हणून आज सुधागडमध्ये आम्ही आज सदस्य नोंदणी कॅम्प लावलेला आहे. भारतीय जनता पार्टीची विचारधारा मानणारे भारतामध्ये तसेच सुधागड तालुक्यामध्ये देखील अनेक लोक आहेत, त्यांना एका ठिकाणी सदस्यता नोंदवावी नोंदवता येईल, त्यामुळे त्यांचा त्रास कमी होण्यासाठी आज आम्ही इथे कॅम्प लावलेला आहे. या कॅम्पमध्ये सकाळपासून अनेक लोकांनी नोंदणी केलेली आहे. येणाऱ्या काळात अनेक लोकांची नोंदणी संध्याकाळपर्यंत होईल अशी मी आशा बाळगतो आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा या निमित्ताने खेडोपाड्यात, गावागावात, वस्तीमधील शेवटच्या घरापर्यंत पोहोचेल.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.